नमस्कार मित्रांनो, बघा पाटील आपल्याला रुद्राक्षाचे झाड देतात. पाटील, फळं दाखवा, कसे आहेत रुद्राक्षाचे फळं बघा.
हो.
फळं आहेत ना रुद्राक्षाचे?
हा.
ही झाड तुम्ही केव्हापासून बघता पाटील? बारीक आहे पण रुद्राक्षे लागलेत.
हा, लय दिवसापासून पाहतोय.
लय दिवसापासून ना?
हा.
हो का, बघा हे फळं दाखवतात पाटील आपल्याला. बघा, हे रुद्राक्षाचे फळं आहेत हे.
हो. हो.
बघा, रुद्राक्षाचे फुलं बघून घ्या मित्रांनो, कसे असतात हे. बघा, छान फुलं आहेत मित्रांनो. रुद्राक्षाचं झाड आहे, ह्याला रुद्राक्ष लागतील आता, असं झाड आहे. आणि लई दिवसापासून आहे. पाटलाने आपल्याला रुद्राक्षाचं झाड दाखवण्यासाठी आपल्याला एका ठिकाणी आणलेलं आहे. पाटील, हे तो जो बारीक झाड आहे पण लई दिवसाचं, किती जुनं आहे झाड तुम्ही बघताय?
आता मी ह्याला जवळजवळ बघा 10 एक वर्ष होऊन गेले पाहतोय.
हां, 10 वर्ष झालं. बघा, हे रुद्राक्षाचं झाड बघतात पाटीलन. आपल्याला इथं एक मस्त झाड भेटलं आहे आणि एकदम मनाला आवडणारं. आपल्या रुद्राक्षाचं झाड बघण्यासाठी आज गुरुवार, पुष्य नक्षत्र आणि 21 तारीख, गुरु अमृतावर आपण आलेल्या आहे झाडाचे बघण्यासाठी बाहेर. हे आपले रुद्राक्षाचं झाड भेटलं आहे, एकदम जीव आनंदी झाला, कारण ही फुलं फळं मी पहिल्यांदाच बघितले. तर पाटील म्हणले, तुम्हाला आज मी एक झाड दाखवतो मौल्यवान. ह्याचे बघा, रुद्राक्षाचे फळं लागलेत आंब्याच्या घडासारखे. आता हे परिपक्व होतील आता रुद्राक्षे. हे बघा, असे रुद्राक्ष आहेत बघा. हो का, जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. नमस्कार, राम राम.